देखील आपण पुढची कंडिशन माहिती झालेली आहे. पण ह्या 2-4 दिवसातसुद्धा गरमीची लेवल पाहता आणि क्लाउड कन्व्हर्जेशन म्हणजे ढगांची निर्मिती होणारे जे भाग आहेत, सोलापूर असेल, धाराशिव असेल, 26 तारखेला लातूर, कोल्हापूर हे देखील पट्टे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही आभाळ दिसता सतर्क राहायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये वातावरणाची मोठी अवकाळीचे सत्र देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जिल्ह्यानुसार आपण ही कंडिशन पाहूयात. कोल्हापूर भागामध्ये तसेच सोलापूर परिसरामध्ये आजच्या तारखेला वातावरण हे सक्रिय होणार आहे. सोलापूरमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होण्याचे चान्सेस दक्षिण किंवा पश्चिम भागामध्ये राहू शकतात. तेच डायव्हर्ट होत परत सोलापूरचा पूर्वेकडील भाग देखील घेणार आहे. धाराशिवपर्यंत त्याची मजल राहू शकते. त्यानंतर 26 मार्चला ही कंडिशन आणखीन थोडी मोठी होऊन कोल्हापूरपर्यंत, सांगलीपर्यंत आणि सोलापूरपर्यंत, काही ठिकाणी पुण्यामध्ये देखील हलक्या सरी कोसळण्याचे चान्सेस 26 मार्चला आहेत. वातावरणाची सगळ्यात मोठी जी कंडिशन आपल्याला ती पाहायला मिळणार आहे ती 30 मार्च 31 मार्चला आहे. भलेही तारीख एप्रिल महिन्याच्या अवकाळीची पावसाची सुरुवात करणारी जरी असली तरी ह्या वातावरणाचा जो हलका प्रभाव असेल, मध्यम पाऊस असेल, तो पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत सुरुवात करणार आहे. 2, 3, 4 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहे. सांगली, सोलापूर, सातारा या परिसराकडनं. मित्रांनो, विदर्भाचं आणि मराठवाड्याचं नाव सातत्यानं नाही घेतलं, पण या भागात देखील हा पाऊस होणार आहे. मागच्या पावसाची जी सुरुवात होती 19 मार्चची, ती दक्षिणेकडनं आणि उत्तरेकडनं पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापुरतीच मर्यादित होती. मात्र ह्या पावसाची सुरुवात ही मध्य महाराष्ट्र, खानदेशसह विदर्भ, मराठवाड्यामध्ये कमी का होईना बरेचसे जिल्हे देखील कव्हर करत राहणार आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त सतर्कतेचा इशारा जो असेल तो दक्षिण महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्राला आहे. मराठवाड्यामध्ये देखील मागच्या वेळेसारखी कंडिशन होण्याचे चान्सेस आहेत. ही माहिती थोडक्यात जरी असली तरी सर्वांनी आपापल्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे, कारण की लाईव्हमध्ये पुन्हा आज आपण सुद्धा लाईव्ह घेणार आहोत, तिथे 36 जिल्ह्यांची माहिती देखील देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर राज्यातली जी सुरुवात आहे त्याची तीव्रता जी आहे ती खऱ्या स्वरूपाने 31 तारखेपासून आणि 30 मार्चपासूनच सुरुवात होणार आहे. ती 7 ते 6 एप्रिलपर्यंत राहू शकते. त्यामुळे वीट भट्टी उत्पादक असेल, कांदा उत्पादक असेल, हळद उत्पादक असेल किंवा आता इतरही पिकं जे घेतात शेतकरी, त्यांनी हा सल्ला व्यवस्थित ऐकून इतरांनाही शेअर करायचा आहे. या वातावरणामध्ये वादळी वारे मात्र नक्की आहेत, त्यामुळे सगळ्यांना अलर्टचा इशारा देखील पश्चिम महाराष्ट्र आणि विशेष दक्षिण महाराष्ट्रात देण्यात येतोय. जिल्हा, तालुका ही जास्त प्रमाणात वाढ असणारे जे भाग आहेत ते सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पंढरपूर हे देखील आहेत. बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक परिसरात देखील ही कंडिशन वाढू शकते. त्यामुळे अलर्ट राहा, सतर्क राहा. येणाऱ्या काळामध्ये जसं व्हिडिओमध्ये सांगितलंय त्या पद्धतीनं वातावरण.